राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड शहर अध्यक्ष महेश दशरथ जाधव आयोजित शिवजयंती उत्सव सोहळा 2024 निमित्त निबंध स्पर्धा आयोजित केली होती. जिल्हा परिषद मुलींची शाळा नंबर 2 येथे ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. इयत्ता तिसरी ते सातवीच्या मुलींनीही स्पर्धेत भाग घेतला. या स्पर्धेत प्रथम आणि द्वितीय क्रमांक काढण्यात आले. उपासना रुपेश सोनावणे तिसरी प्रथम क्रमांक, समृद्धी संपत गोसावी तिसरी द्वितीय क्रमांक, मानस महेश राऊत चौथी प्रथम क्रमांक. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड शहर आयोजित ही निबंध स्पर्धा काल सोमवार दिनांक 19/2/2024 रोजी सकाळी 9 वाजता आयोजित करण्यात आली होती. या निबंध स्पर्धेत विद्यार्थिनींचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत विद्यार्थिनी आराध्या भोईर चौथी द्वितीय क्रमांक, विद्यार्थिनी विधी भगवान गुजरे पाचवी प्रथम, विद्यार्थिनी जान्हवी दिनेश देसले सहावी प्रथम, विद्यार्थिनी प्रियांशी प्रकाश पंडित सातवी प्रथम असे क्रमांक काढण्यात आले. मुख्याध्यापक चिंतामण गोविंद गवारी व बसंती रसाळ, शिक्षिका समिधा महाजन, सुवर्णा उबाळे, शिक्षिका वसुधा भोईर, शिक्षक योगेंद्र बांगर, शिक्षक काशीनाथ सर, जगन्नाथ शिर्के, शिक्षिका भारती डाबेराव, कल्पना सूर्यराव आदी सर्व शिक्षक यावेळी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड शहर सरचिटणीस रामदास एकडे, सुरेश दुधाळे, एकनाथ कोळेकर, गणेश जाधव, विशाल जाधव व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.